अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुमचा शुभ जावो. महाराजांच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज नक्की पूर्ण करत हीच मी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शिवलीलामृत ग्रंथाचे पारायण कसे करायचे आहे याबद्दलची संपूर्ण माहिती देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. साईडला जे बेलचे बटन बटन दिलेले आहे तेही दाबायला विसरू नका. यामुळे काय होईल तर तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ जसे अपलोड होतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी मिळेल आणि व्हिडिओ तुम्ही बघू शकाल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. श्रावण महिना हा भगवान शंकराचा अतिशय पवित्र महिना मानला जातो. या महिन्यामध्ये निसर्गात शिवतत्व अधिक प्रमाणात कार्यरत असतं. श्रावण महिना हा पंचवीस जुलैपासून सुरू होणार आहे. तर या महिन्यात निसर्गात शिवतत्व अधिक प्रमाणात कार्यरत असतं, म्हणूनच या काळात भाविक व्रत, उपवास, अभिषेक, पारायण, जलाभिषेक, शिवलिंगावरती जलाभिषेक, रुद्राभिषेक या सर्व सेवा करून महादेवाची कृपा मिळवण्याचा प्रयत्न करतात. विशेषतः श्रावणी सोमवार, शिवपूजा, पारायण, शिवलीलामृत ग्रंथाचे पारायण यांना खूप महत्त्व आहे. तर शिवलीलामृत ग्रंथा ग्रंथामध्ये चौदा अध्याय आहेत. या ग्रंथात भक्ती, श्रद्धा, धैर्य आणि शिवकृपा यांचं अतिशय सुंदर वर्णन केलेले आहे. या ग्रंथाचं पारायण केल्याने मन अगदी शांत राहतं, अडचणी दूर होतात, सकारात्मक घरामध्ये ऊर्जा निर्माण होते. त्याचबरोबर आपल्या ज्या काही विविध प्रकारच्या अडचणी असतील तर त्या अडचणी दूर होतात. अशा प्रकारे श्रावण महिन्यात हे पारायण केल्यास विशेष असे फलदायी मानलं जातं. तर हे पारायण किती दिवसाचं करायचं आणि कसं करायचं, तर एकूण चौदा अध्याय आहेत शिवलीलामृत ग्रंथामध्ये. तर तीन दिवसाचं, पाच दिवसाचं आणि सात दिवसाचं पारायण करता येतं. सात दिवसाचं पारायण करायचं असेल तर रोज दोन अध्याय तुम्हाला वाचायचे आहेत. शेवटच्या दिवशी उरलेले दोन अध्याय वाचायचे आहेत. पाच दिवसांचं जर पारायण करायचं असेल तर रोज तीन अध्याय वाचायचे आहेत आणि शेवटच्या दिवशी दोन अध्याय. आणि तीन दिवसाचं पारायण करायचं असेल तर पहिल्या दोन दिवसात चार अध्याय आणि शेवटच्या दिवशी सहा अध्याय वाचायचे आहेत. पारायण करताना दररोज एक ठराविक वेळ निवडायचे आहे, सकाळी किंवा संध्याकाळी, कारण सकाळी किंवा संध्याकाळी हे अतिशय शुभ मानले जाते. त्यामुळे या वेळेमध्ये तुम्हाला जमत असेल तर अतिउत्तम. त्याच्यानंतर बघा, पारायण करताना कोणते नियम आणि अटी पाळायचे आहेत. पारायण करताना शरीर आणि मन अगदी स्वच्छ ठेवणे खूप महत्त्वाचं आहे. रोज स्नान वगैरे करून पारायणाला बसायचे आहे. पारायण करताना आसपासची जागासुद्धा स्वच्छ केलेली असावी. शिवजींच्या मूर्तीसमोर किंवा शिवलिंगासमोर तुम्हाला दिवा लावायचा आहे. भक्तिभावाने पारायण करायचं आहे. या काळामध्ये मांसाहार पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. कांदा लसूण खाणे टाळायचे आहे. त्याच्यानंतर परान्य वर्ज्य, बाहेरचं जेवण वर्ज्य.
शक्य असल्यास उपवास ठेवा आणि सात्विक आहार घ्या. दररोज पारायण ठरलेल्या जागीच पूर्ण करा. हे पारायण कोण करू शकतं आणि कोण करू शकत नाही? हे पारायण श्रद्धा आणि भक्ती असलेल्या कोणत्याही स्त्री पुरुषाने करू शकता. घरात शांती हवी असेल, अडथळे दूर करायचे असतील किंवा कोणत्याही विविध प्रकारच्या अडचणी असतील तर त्या दूर करायच्या असतील तर हे पारायण अतिशय उपयुक्त आहे. अतिशय आजारी व्यक्तींनी किंवा मानसिक अस्वस्थ असलेल्या लोकांनी डॉक्टरांचा सल्ला घेऊनच पारायण करावं. केवळ औपचारिक औपचारिकता म्हणून किंवा श्रद्धा नसताना हे पारायण अजिबात करू नये. पारायण झाल्यावर उद्यापन कसं करायचं? पारायणाच्या शेवटच्या दिवशी शिवपिंडीला किंवा शिवलिंगावरती अभिषेक करायचा आहे. पंचामृताने पाणी, दूध, दही, मध, साखर, बेलपत्र या गोष्टी शिवलिंगावरती अर्पण करायच्या आहेत. शेवटी शिवाची आरती, शंकराष्टक किंवा शिवमहिम्न स्तोत्र म्हणायचे आहे. नंतर सात्विक नैवेद्य तुम्हाला शिव शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे, जसं की खीर वगैरे. शक्य असल्यास ब्राह्मण किंवा गुरुला अन्न किंवा वस्त्रदान करायचे आहे. त्याच्यानंतर शेवटी संकल्प विसर्जित करून भगवान शिवाचे मनापासून आभार मानायचे आहे. तर अशा प्रकारे अतिशय थोडक्या थोडक्यात मी तुम्हाला शिवलीलामृत ग्रंथाचे पारायण कसे करायचे हे सांगितले. माहिती आवडली असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा.